नमस्कार. काल एक बातमी आली, प्रशांत कोरटकरला अटक आणि कोरटकर तेलंगणा राज्यातून अटक करण्यात आला, त्याला कोल्हापूरला देखील आणण्यात आलं आणि आता कोरटकरवर यथायोग्य कारवाई सुरू होईल. काय प्रॉब्लेम असा आहे की प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीची जात ब्राह्मण आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे, हा विषय बोलणारा मी ब्राह्मण आहे, त्यामुळं ब्राह्मणांच्या विषयात बोलायला नको, तुमचाच कोरटकर वगैरे वगैरे बोंब मारली जात असेल. मला तुम्हाला तो दिल्ली एन्काउंटरमध्ये एक दुबे नावाचा माणूस मारला होता बघा ब्राह्मण, तेव्हा एक गोष्ट सांगायची, त्याच्या आईनं, जे दुबेच्या, विकास दुबेच्या आईनं जगासमोर येऊन सांगितलं होतं, मारला तर मारला, वाईट काम करणाऱ्याचा अंत असाच होतो, मला तोंड बघायची इच्छा नाही. ये होती हे मा. जात काय, आई म्हणून सुद्धा आपल्या लेकरांनी केलेल्या चुकीच्या गोष्टीचं समर्थन आईने केलेलं नव्हतं. त्यामुळे कोरटकर सारख्यांनी छत्रपती शिवरायांवर केलेल्या विधानाचं समर्थन जात म्हणून काय, अहो माणूस म्हणून पण करणार नाहीत, त्याला शिक्षा मिळायला हवी. हा कोरटकर तेलंगणात पकडल्याची बातमी येण्याच्या आधी काय काय चालू होतं दाखवू तुम्हाला, काय काय चालू होतं. मी काही दैनिकांचं कौतुक करतो, काही दैनिकांचं जरा नीट बघा. सगळ्यात पहिल्यांदा ABP माझा, ते काय चॅनलचं नाव आहे मला कळत नाही, ते ABP माझा असा आहे का ABP माझा असा आहे? कारण जो काही शिंदळकीचा कारभार लोकसत्ताच्या सोबत बसून ABP माझा करतोय ना, त्यावरून तरी वाटत नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की खांडेकर काय, कौशिक काय, अजून कोणी काय, सगळेच हो, सगळेच कोरटकर फडणवीस आमच्या जातीचे. प्रॉब्लेम हा आहे. तर ते ABP माझानं केलेला हलकटपणा तुमच्या समोर दाखवतो. कोरटकर पळाला, कुठे पळाला? दुबईत पळाला. या कोरटकरचा जुना कुठला तरी दुबईतला फोटो असेल, तो दाखवतो तोही फोटो तुम्हाला. या दुबईतल्या फोटोवर त्यांनी सांगितलं की हा दुबईत गेलाय. हे झालं ABP माझा. दुसरा दाखवतो बातमी, कुबेर, ज्यांच्याकडं खोट्या बातम्यांच्या धनाचा खजिना इतका आहे की ते कुबेर झाले या खजिन्याने. बघा ते कुबेरांची बातमी बघा, त्यात ते म्हणतायत की कोरटकर दुबईला पळाला.
बरं, ते लोकसत्ता, ABP याच्यामध्ये ते TV9 कसं मागं असेल, त्यानंही सांगितलं पळाला. बरं, TV9चा तर एवढा भारी शोध ना, त्यांनी कसा पळाला ह्याची माहिती देऊन टाकली. पळाला कसा म्हणजे इथून कुठतरी गेला, तिथून कोलकात्याला गेला, कोलकात्याहून दुबईला गेला, दुबईची फ्लाईट काय घेतली, दुबईत जाऊन स्थिरावला. आता काय दुबईतलं स्वस्तातलं सोनं विकत घेऊन कोरटकर अंगावर दागिने करणार आहे आणि ते इथं आणून विकून पोलिसाला मॅनेज करून भागवणार आहे, अशाही बातम्या आहेत की काय मला वाटलं. सगळ्या थिअरी मांडून झाल्या. दुबईत पळाला, दुबईत पळाला, कोणी म्हटलं इंग्लंडला पळाला, कोणी म्हटलं ग्रीनलँडला पळाला, कोणी म्हटलं फिनलँडला पळाला. हे तेलंगणा लँडमध्ये अडकून पडलं होतं. काय काहीतरी विजय अंकलम नावाचं नाव आहे, मला खात्री नाही आहे त्याविषयी, चर्चा सोशल मीडियावरची आहे ती सांगतोय फक्त. एक काँग्रेसचा पदाधिकारी आहे म्हणे विजय अंकलम, त्याच्या जवळ हा सापडला. काय कमाल आहे ना, म्हणजे पळाल्याची बोंब मारणार काँग्रेसवाले, हा कोरटकर सापडणार काँग्रेस शासित तेलंगणा राज्यामध्ये, याला आश्रय देणारा काँग्रेसचा पदाधिकारी हा लपवून ठेवायचा काँग्रेसवाल्यांनी आणि बोंब मारायची भाजपवाल्याला सापडत नाही म्हणून, देवेंद्र फडणवीसला सापडत नाही म्हणून. अरे बदनामी करायची पद्धत तरी काही असते की नाही? लपणार तुमच्या राज्यात, तुमच्या शासित राज्यात तुमची सगळी यंत्रणा त्याला लपवणार, म्हणजे आईचं पत्र हरवलं तेच आम्हाला सापडलं असा प्रकार आहे ना, का लपनापाणीचा खेळ चालला होता? लपवून ठेवायचं, सापडत नाही सापडत नाही म्हणून बोंब मारायची आणि मग बदनामी वाटेल तेवढी करायची. मग आता सापडला कसा? आणला महाराष्ट्र पोलिसांनी धरून, केला कोल्हापुरात दाखलाच. या सगळ्या प्रकारामध्ये काँग्रेसचं हे षडयंत्र आपल्या सगळ्याच्या समोर उघडं पडत आहे. बरं, ते एक ते काय माणूस आहे ना, म्हणजे मला अजित पवारांना सांगायचं आहे, अजित पवारजी तुमच्या सगळ्या गुन्ह्यांना एक वेळ किंवा सगळ्या गोष्टींना एक वेळ माफ करता येईल, पण ते पाळून ठेवलंय ना ते नको तेवढं भुंकतंय हो. एक ट्विट दाखवतो बघा, ते काय मुसक्या बांधून आणा, दुबईत पळालाय का इकडं पळालाय का, यांनी दुबईत म्हटलं की याचे सगळे चमचे दुबई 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 करायला लागले. त्या मटणकरीच्या शब्दालाही बंधन नाही उरलेलं. तरी बरं गोपीचंद पडळकरांनी सभागृहातच हे गपरे तू गप तू गप म्हणून सांगितलं होतं.
त्यांना नीलम गोऱ्हेंनी आवरलं, अहो जरा नीट बोला म्हणून. पण ते पडळकरांच्या भाषेला योग्य म्हणावं अशा स्वरूपाची भाषा वापरावी असं ते व्यक्तिमत्व, त्याला सांभाळता हेच आमच्यासाठी फार जाऊ दे. म्हणजे अजित पवारांच्या आयुष्यात सगळी गुन्हे माफ करायचं ठरवलं तरी याला सांभाळलंय हा गुन्हा कधी माफ करता येणार नाही अशा स्थितीमध्ये. याने तोंडसुख घेऊन टाकलो. याला सवयच आहे ना बामणांना शिव्या घालण्याची. मग कोरटकर बामण म्हणून सापडला, त्याला वाचवायला फडणवीसच असतील असा तर्क बांधता आला आणि सुरू करता आली शिवीगाळ. या सगळ्या प्रकारामध्ये कोरटकर कुठेच गेला नव्हता. मला दोन बातम्या अजून दाखवायच्या. एक लोकमतची बघा ती बातमी, ज्यात त्यांनी त्याच्या बायकोनी पासपोर्ट सबमिट केलाय असं स्पष्टपणे सांगितलं आणि तो पळाला नाही असं सांगणारं लोकमत होतं. मला त्या लोकमतचं कौतुक आहे, सकाळचं कौतुक आहे, ज्यांनी खरोखर योग्य अशी बातमी दिली आहे. पण बाकीच्या भामट्यांनी मात्र पळून गेला अशाच बातम्या त्या मटणकरीच्या ट्विटच्या आधारावर द्यायला सुरुवात केली. याचं वाईट वाटतंय. आणि लक्षात ठेवा, लपवणारी काँग्रेस होती, बोंब मारणारी काँग्रेस होती, कारण काँग्रेसला बदनाम करायचं होतं. याचं उत्तर कोण देणार आहे का? आणि देवेंद्र फडणवीस, तुम्हाला जो रोग झालाय ना, फडणवीसांना रोगच झालाय माझं मत आहे. तुम्हाला जो रोग झालाय, आजार झालाय, रोग हा शब्द जरा वाईट वाटेल, तुम्हाला जो आजार झालाय तो आजार आहे सद्गुण विकृतीचा. होऊ दे, होऊ दे, लिगल करू, लिगल करू, या भानगडीत या असल्या भामट्यांचं फावायला लागलंय. त्यांना कळालंय की फडणवीस काहीच करत नाहीत, त्यामुळं यांचे पावलं वाटेल तशी पडायला लागलीत. एकदा तुमच्यावर बसलेला क्रूरतेचा शिक्का खराच करून दाखवा, म्हणजे कळेल तुम्ही काय करू शकता. नमस्कार.